सावेडी येथे माजी महापौर बाबासाहेब वाकळे यांच्या पाठपुराव्यातून आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या प्रयत्नातून सन्मित्र कॉलनी येथे ट्रान्सफॉर्मर तसेच धनाजीनगर येथे रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अभय आगरकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी माजी सभागृह नेते रवींद्र बारसकर, माजी नगरसेविका वंदना ताठे, माजी नगरसेवक सचिन पारखे, खेमचंद सचदेव, रवींद्र शहा, संजय वाघ, तृप्ती शहा, रेखा शेकटकर, गणेश गंधे, संदीप कोकाटे, जितू मुनोत, प्रकाश सुपेकर, विजय कुदळे आदी नागरिक उपस्थित होते. महापालिकेत भाजपची सत्ता असताना शहराच्या सर्वांगीण विकासासाठी महत्त्वाचे निर्णय घेत टप्प्याटप्प्याने कायमस्वरूपीचे विकासाचे प्रश्न मार्गी लागण्याचा प्रयत्न करण्यात आला. विकास हेच भाजपचे लक्ष असून त्यानुसार शहरामध्ये कामे सुरू असल्याचे यावेळी बोलताना बाबासाहेब वाकळे म्हणाले. खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या माध्यमातून प्रभागाच्या सर्वांगीण विकासासाठी मोठा निधी प्राप्त झाला असून टप्प्याटप्प्याने विकासाची कामे मार्गी लागणार आहेत. भाजपच्या वतीने नगर शहरात चांगले काम उभे राहत असल्याचे समाधान मिळत असल्याची भावनाही यावेळी वाकळे यांनी व्यक्त केली.
जे रोहित्र म्हणजे DP बसवण्याचा कार्यक्रम होता आहे, जो मंजूर केला ते या जिल्ह्याचे लोकप्रिय पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील तसेच खासदार डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या माध्यमातून निधी उपलब्ध होऊन आपल्या वार्डामध्ये जवळजवळ 1 कोटी रुपयाचे हे DP आणि लाईटचं साहित्य, कारण आपण पाहतो नेहमी लाईट जाती, अशा कार्यक्रमासाठी ज्यांच्या हस्ते आज याचं उद्घाटन झालं असे आपल्या शहराचे लोकप्रिय जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अभय तात्या आगरकर, तसेच आमचे महापालिकेतील सहकारी रवींद्र बारसकर, वंदनाताई ताठे, सर्व आपले सन्मित्र कॉलनीतली सगळ्याचे नावं घेऊ शकतो मी, एवढे माझे प्रत्येकाची पाठ येतात इथं, म्हणजे घर ना घर आपल्याला माहिती आहे. असे सर्व प्रतिष्ठित आपल्या सन्मित्र कॉलनीतील रहिवासी आज आपण पाहत असताना वार्ड क्रमांक 6मध्ये आपण जर बाकीच्या वार्डांची तुलना केली तर नक्कीच आपल्या भागामध्ये आम्ही जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न करत आहोत आणि यापुढेही करत राहू. आज आपण पाहिले असतील आपल्या महापौर काळात तात्या आपण फेज 2ची योजना आणली, हे 35,000 लाईट आणले, शहराला कचरामुक्त शहर केलं आपण, 64 घंटा गाड्या घेऊन कधी नव्हे असं आपला दिल्लीमध्ये राष्ट्रपतींच्या उपस्थितीत सत्कार झालेला आहे. असं एवढं भरीव काम आपण, तरी कोरोना होता आणि कोरोना काळातसुद्धा महापालिकेने इतकं भयानक काम केलं, जे ज्याला त्याची माहिती आहे नक्कीच ते आपलं महापालिकेचं नाव घेतील असं काम आपण त्या काळामध्ये अडचणीच्या काळात केलेलं आहे. यापुढेही आपण वार्ड न धरता आता आगरकर तात्या तर आपल्या भाषणातून बोलतीलच, पण शहरासाठी सुद्धा आपण स्टेशन रोडचा पूल असेल, नाट्यगृह असेल, असे विविध काम आपण हाती घेऊन वार्डामध्ये, शहरामध्ये जास्तीत जास्त काम करण्याचा प्रयत्न केला. हे फक्त भारतीय जनता पार्टी असल्यामुळेच शक्य होतं आणि फक्त विकास हेच आपलं पार्टीचं लक्ष आहे. हे आम्ही सातत्याने करत राहू, यापुढेही करू. आपण सर्वजण आलात, आपले अभिनंदन करतो आणि मी आपले अध्यक्ष अभय तात्या आगरकर यांना विनंती करतो.
जिल्हा अध्यक्ष अभयजी आगरकर साहेब व आपले लाडके महापौर बाबासाहेब वाकळे व रवींद्र बारसकर व माझ्या माता भगिनी, हे खूप दिवसाचे लाईटीचा प्रलंबित असा राहिलेला होता. बाकीचे जे काम असतील ते बी आम्ही मार्गी लावू, हेच बोलून मी माझे दोन शब्द.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.